तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश.
तर नमस्कार मंडळी, मी सकाळी सकाळी दुधाची किटली घेऊन जात होतो डेअरीला. आणि 2 दिवसापूर्वी पाऊस झालता ना, मग ते ट्रॅक्टर बैलगाडी वगैरे घालून रस्ता असा झालता. मग अशा रस्त्यात चप्पल तर चालत नाही, मग चालतच जावं लागतं. मग डांबरीवर गेल्यावर गाडी घेतलो आणि निघालो. सकाळ सकाळचं वातावरण होतं मस्तपैकी. डेअरीत गेल्यावर गर्दीच खूप होती. मग डेअरीला दूध घालून परत गाडीला कॅन अडकवलो आणि निघालो घरी. मग जाईपर्यंत पप्पांनी फक्त शिंगरूप एवढं लावायचं होतं, मग मी ते लावत होतो. आमची कल्लावा तर लावू दे नाही, मग ते उरलेलं शिंगरूप मी खुरपायला लागलो, कारण ते पाणी धरण्या म्हणून. मग ह्याचं नाव आहे मल्लावा आणि ह्याचं नाव आहे कल्लावा. मग कसे वाटले नावं? आणि तो आपल्या शेजारचे महाराणी मला म्हटले, आपल्या गाईला जर मस्तपैकी सजवायचं आहे. मग आम्ही अशा प्रकारे सजवलं त्याला, ओम वगैरे काढलो. मग त्याच्या नादात माझा हात पूर्ण कलर झालतं. मग कसं सजवलं बघा तुम्ही पण. आज कारू हुण्णमे म्हणजे कर्नाटकातील एक सण आहे, जसं महाराष्ट्रातील बैलपोळा साजरा करतात ना तसं. मग तुमच्या व तुमच्या परिवाराला कारू हुण्णमेच्या शुभेच्छा. मग तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.